तो वेस्टर्न लुक होता. आणि इथे सरांनी आपल्याला किती सुंदर असा हा डेमो दिलेला आहे आणि किती छान दिसते मॉडेल, तुम्ही इथे बघू शकता. नमस्कार मंडळी, मी सीमा, सीमा चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. सकाळची तयारी झालेली आहे, सगळं आवरलेलं आहे आणि आता वेळ झाली आहे क्लासला जाण्याची. तर चला आता निघते आहे क्लासला. आणि आहोंची पण तयारी झाली, आहो बाहेर जाऊन उभे राहिलेले आहेत. आणि आता हे डब्बा बाटली घेतलेला आहे. पटपट पटपट आता ही बॅग भरून घेते माझी आणि मग निघते. ही पाण्याची बॉटल, हा छानसा डब्बा, हँकी गरजेचं आहे. पाऊस पाऊस येईल का हो? छत्री घेऊ का नको? जाऊ दे, नाही घेत छत्री. आणि अशी मी रेडी झालेली आहे आणि निघते आहे आता. बाय. आत्ता मला पाचवडवरून बस मिळाली आहे आणि आज बसमध्ये मला पुढेच जागा मिळाली आहे, त्याच्यामुळे छान वाटतंय आणि पुढेच बसलेली आहे. आता पाचवडमधून बस निघालीच आहे. तर आज मला भेटली आहे पणजी एस टी, म्हणजे वाई पणजी, नाही वाई नाही, महाबळेश्वर पणजी. आणि आज खरं तर लवकर बोलवलं सरांनी, कारण आज फर्स्ट डेमो आहे आणि आजचा लुक काय आहे ते आता तिथे गेल्यानंतरच कळणार आहे. त्याच्यामुळे एक्सायटेड तर खूप आहे आणि <laughs> त्यात लवकर बोलवलं आहे म्हटल्यावर थोडंसं अजूनच मग लवकर निघाली, गडबड गडबड सगळी निघायची घरातून. आणि पुढे बसल्यामुळे छानसा व्हिडिओ बनवायलाही चान्स मिळाला, म्हणून म्हटलं तुमच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करावा. तर बघा छान असा हा रस्ता आणि हा आहे आपला टोल नाका. तर आता म्हणजे टोल नाक्यावर पोहोचतोच आहोत आणि बसलासुद्धा फास्टॅग लागतं हे मला आत्ता पुढे बसल्यानंतर समजलं, कारण ज्यावेळेस बस तिथे उभी राहिली ना त्यावेळेस त्यांचं तिथे ते मला वाटतं ते स्कॅनिंग असतं नाही का, तर ते होतच नव्हतं. तर मग त्या मॅडमनी ती एक काठी दिली, त्याला कॅमेरा असतो, तर तो ज्यावेळेस तिथे दाखवला गेला तर इथे तुम्हाला कोपऱ्यात दिसत असेल फास्टॅग. तर मग ते फास्टॅग दाखव म्हणजे ते दाखवल्यानंतर मग म्हणजे लगेच सोडलं आणि <laughs> मग ही गाडी निघाली. तर मला असं सांगायचं आहे की एस टीलासुद्धा फास्टॅग लागतं, म्हणजे एस टीचंसुद्धा जे काही असेल ते एक हे असेल नाही का. तर ह्या रोजच्या येणाऱ्या जाणाऱ्या गाड्यांचंसुद्धा म्हणजे जरी एम एच अकरा असलं तरीसुद्धा असेलही कदाचित, मला माहीत नाही. पण छान असा हा रस्ता आणि किती सुंदर दिसतोय बघा ना पुढे बसल्यानंतर. आणि आता पोहोचलो आहोत सातारमध्ये. सातारमध्ये जिथे हा मेन आपला सर्कल आहे ना, तर तिथे हा रणगाडा आहे, नेताजी सुभाषचंद्र बोस चौक असं पण म्हणजे म्हणतात. तर इथे हा रणगाडा तुम्ही बघू शकता आणि खूप सुंदर वाटतो, खूप छान दिसतो. हा पूर्ण सर्कलवरच आहे.
आणि तिथून पुढे गेल्यानंतर आपल्याला अजून एक बघायचं आहे, ते म्हणजे काय असेल बरं, तुम्ही सांगू शकता का? जर सातारकर असतील तर नक्कीच सांगतील की पुढे डाव्या हाताला काय आहे. तर हे बघा, मी तुम्हाला दाखवतेच, पण बघूयात किती लोकांनी आधी ओळखलं असेल. <laughs> तर हे आहे संग्रहालय, छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालय. आणि तिथून बाजूलाच लगेच हे बस स्टँड आहे. आणि इथे बस स्टँड म्हणजे आज मला खरंच खूप भारी वाटतंय की म्हणजे व्हिडिओ मला घेता आला त्याच्यामुळे. हे आपला सातारचा बस स्टँड. आणि इथून मग आतमध्ये गेल्यानंतर पुढे जे प्लॅटफॉर्म असतात, तर प्रत्येक प्लॅटफॉर्मवर म्हणजे प्रत्येक म्हणजे काय ज्या गावचे ज्या रूटची जी गावं असतील तर त्या रूटच्या गावांची नावं असतात. तर इथे मला वाटते तीन नंबरलाच आहे आपलं वाईचं आणि तिथे जाऊन मग ही गाडी लागणार आहे. तर ही गाडी फिरून जाते पुढच्या साईडला, कारण ही पणजी एस टी आहे ना, त्याच्यामुळे ती पुढच्या साईडला जाऊन उभी राहते. आणि क्लासमध्ये पोहोचायला थोडं लेट झालं, तोपर्यंत सरांनी इथे डेमो चालू केला होता. तर आजचा जो डेमो होता ना तो वेस्टर्न लुक होता. आणि इथे तुम्ही बघू शकता सरांनी किती सुंदर असा हा वेस्टर्न लुकचा डेमो आपल्याला दिलेला आहे आणि खूपच छान वाटते मॉडल. जेवणाची सुट्टी झालेली आहे. मी आज डब्याला आणलेली आहे कोथिंबीरची वडी आणि सगळ्या इथे बसलेले आहे. सगळ्यांनी आपापले डबे ओपन केलेले आहेत आणि सगळ्यांची डब्बा पार्टी छान अशी चालू आहे. जेवायला बोलवा सगळ्यांना.
या जेवायला.
या जेवायला या. चला या जेवण करायला. आणि जेवण झाल्यानंतर पुन्हा मॉडेलचं थोडंसं म्हणजे व्हिडिओ फोटोज वगैरे घेण्यात आलं. आणि त्यानंतर मग प पुन्हा नंतर सरांनी मॉडेलला शूटसाठी म्हणजे लोकेशनवर घेऊन गेले होते. तर सरांनी केलेला हा छानसा वेस्टर्न डेमो लुक तुम्हाला कसा वाटला मला नक्कीच सांगा.
आम्ही आलो आहोत आज दादाच बिर्याणीमध्ये बिर्याणी खायला. ठीक आहे.
हॅलो गाईज, आम्ही आलो आहोत आज दादाच बिर्याणीला आणि आम्ही सगळ्यांनी चिकन दम बिर्याणी मागवलेली आहे. तुम्ही बघू शकताय.
ही नाही दिसत आहे.
She is so excited also and all.
Sarika Sarika तऱ्हेने या दोघींचं सांगून झालेलं आहे. आता मी सांगते. आता आमचा क्लास सुटलेला आहे आणि आम्ही आता सर्व फ्रेंड्स निघालो आहोत घरी. पण घरी जाता जाता आमचं अचानक ठरलं की आज आपण थोडीशी पार्टी करूयात, म्हणून मग आम्ही आलो आहोत दादाच बिर्याणी येथे. तर ही आहे सारिका, ही आहे मयुरी, मयुरी, Sonali,
हाय.
Hi, my plate.
Siddhi, Rashmi, इकडे प्रार्थना, आणि कविता. तर आम्ही सर्व फ्रेंड्स आलो आहोत आणि सर्वांच्या आता डिश आलेल्या आहेत. कोणी दम बिर्याणी घेतलेली आहे, कोणी चिकन तंदूर घेतलेली आहे. आणि आता भूक लागले, आता पहिला ताव मारून घेतो आणि मग पुन्हा गप्पा मारूयात. चला, आली आहे घरी आणि आज छानशी पार्टी केली. आज डब्बाही मस्त असं राऊंड पकडून बसलो होतो आणि डब्बाही खाल्ला. आणि आज सरांनी जो डेमो दिला ना, वेस्टर्न लुक डेमो दिलेला आहे, जो की तुम्ही आधी पाहिलाच आहे, थोडासा मी घेतलेला आहे त्याचा व्हिडिओ. तर इतकं सुंदर झालेला आणि म्हणजे वाटतच नव्हतं, एअरब्रश मेकअप दाखवला सरांनी आणि म्हणजे असं वाटतच नव्हतं की म्हणजे असं लेअरवर लेअर दिलेत किंवा काय असं. आणि खूप छान वाटलं म्हणजे असं मेकअप आणि मस्त झालेला मेकअपसुद्धा. आणि आरू आरू राऊत असं नाव आहे मॉडेलचं, खूप सुंदर आहे तीसुद्धा. आणि <laughs> माझा स्वयंपाक करत करत बोलणं चालू आहे, नाहीतर तुम्ही म्हणाल लक्ष खाली आहे आणि इकडे बोलते. तर मी आता बनवायला घेतलेलं आहे बोंबील, तर ते चालू आहे माझं. असं मी बोलत होते मॉडेलबद्दल, तर आरू राऊत खूप सुंदर अशी मॉडेल आहे आणि इतकं सुंदर तिने तिचं म्हणजे प्रेझेंटेशन म्हणा किंवा तिचे जे
एक्सप्रेशन्स आहेत.
चेहऱ्याचे जे हावभाव आहेत किंवा जो मॉडेलिंगचा तिचा तो प्रकार आहे, इतका छान वाटला ना मला, खरंच खूप छान वाटला आणि मस्त झालेला मेकअप तर एकदम आहा हा क्या बात है. आणि अशा पद्धतीतला हा मेकअप आणि पुन्हा आजचा हा दिवस हा असा पूर्ण गेलेला आहे. आणि आता घरी आल्यावर आता सुरुवात झाली आहे चहा घेऊन, चहा घेतलेला आहे, फ्रेश झालेली आहे आणि त्यानंतर मग आता इथे स्वयंपाकाची तयारी चालू आहे. तर आता स्वयंपाक आवरून घेते आणि बघूयात किती वाजेपर्यंत आवरतो. त्यानंतर मी छानशी नथ बनवणार आहे. तर बघूयात, स्वयंपाक आवरते आणि मग नथ बनवायला घेते, बोलूयात पुन्हा. चला, आता स्वयंपाक आवरलेला आहे, आता बसली आहे नथ बनवायला. तर आज दोन प्रकारच्या बनवायचं म्हणते. आता किती होतं जेवणाच्या टायमिंगपर्यंत बघूयात. आत्ता वाजले आहे पावणे आठ. दिसतंय का एकदम छोटंसं? तर बघूयात, जेवढे होतील तेवढ्या बनवायच्या, नाहीतर मग राहिलं. तर चला सुरुवात करते नथ बनवायला. तर आज या दोन नथ कंप्लीट केलेल्या आहेत आणि ही पूर्ण अशी मोत्यामध्ये आणि त्याच्यामध्ये लोटस घातलेला आहे आणि ही तीन म्हणजे तीन फुलं केलेली आहेत आणि त्याची ही सुंदर अशी ही बनवलेली आहे नथ. तर या दोन्हीही नथ तुम्हाला कशा वाटल्या मला नक्कीच कमेंट्स करून सांगा.
तर आज भरपूर काम झालेलं आहे आणि आता वाजले आहेत पावणे अकरा. आता उद्या अशी पण सुट्टीच आहे, रविवार आहे उद्या. सरांनी सुट्टी दिली आहे आणि खरं तर डेमो होता, पण काही एक मेंबर आहे त्यांना ब्राईड आहे आणि काहींची लहान लहान मुलं आहेत, मग सुट्टी असते त्यांना, त्याच्यामुळे मग म्हणजे सुट्टीच घेतली मग. आणि उद्या सुट्टी आहे त्याच्यामुळे थोडंसं निवांत, कारण आहोंना जावं लागतं त्याच्यामुळे उठावंच लागतं लवकर, कारण स्वयंपाक व्हायला लागतो. पण तरी पण त्यातल्या त्यात थोडंसं उशिरा उठावा उठावं लागेल, तर आराम मिळेल थोडासा. महत्त्वाचं हेच. आता वेळ झाली आहे आरामाची, म्हणजेच व्हिडिओ इथे थांबवायची. तर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सर्वप्रथम सबस्क्राईब आणि सोबतच असलेले बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, आनंदी रहा, हसत रहा, खेळत रहा, खात रहा, फिरत रहा, अशीच मज्जा करत रहा. बाय.